सर्वांना मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय. नेहमीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रीय समाज पक्ष आपला वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात साजरा करत आहे. गजानन स्वामींच्या पावनभूमीत अकोला येथे राष्ट्रीय समाज पक्षाचा 21वा वर्धापन दिन हा साजरा होतोय. उपेक्षित समाजाला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्यासाठी, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आदरणीय जानकर साहेबांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून इवलसं रोपटं लावलेलं आणि त्या इवलस्या रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालं आहे. हा वटवृक्ष केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर बाहेरील राज्यात देखील सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. आपल्या वटवृक्षरूपी राष्ट्रीय समाज पक्ष हा सर्वसामान्याला, उपेक्षित समाजाला छत्रछाया देत आहेत. अशा या राष्ट्रीय समाज पक्षाचा 21वा वर्धापन दिन आम्हा रा.स.प सैनिकांसाठी नक्कीच हा दिन आनंदाचा असतो. आमच्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचा वर्धापन दिन म्हणजे दिवाळी असतो, दसरा असतो. राष्ट्रीय समाज पक्ष महिला आघाडीच्या वतीने मी आपल्या सर्वांना आमंत्रित करत आहे. येणाऱ्या 29 ऑगस्ट रोजी अकोला येथे आपण सर्वांनी या वर्धापन दिनास, या सोहळ्यास आपली उपस्थिती दर्शवावी. अगदी मोठ्या संख्येने आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे. तर मग चला, येताय ना? मी येते, तुम्हीही या. चलो अकोला. जय रासप, जय भारत.